जागतिक ग्राहक दिनाच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयात विविध मान्यवरांनी आपले विचार मांडले. हक्कांसाठी ग्राहक जागृत झाल्यास फसवणूक टळेल असे मत जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी व्यक्त केले. अधिकचे मिळवण्याच्या आमिषाला बळी पडू नका. ऑनलाईन विश्वात सावध राहून मोबाईलवर येणारी प्रत्येक लिंक समजावून घेऊन त्याबाबत खबरदारी घ्या असे आवाहनही चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रवीण खोत यांनी ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी उपलब्ध साधनसामग्रीचा विचार केल्यास वेळ आणि मनुष्यबळ अधिकचे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या ॲडव्होकेट सुप्रिया दळवी, ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अरुण यादव, प्रांत ग्राहक संघटनेचे अजित देसाई, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे बाबासाहेब पाटील, ग्राहक हित संरक्षण संघटनेचे जगदीश पाटील, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे कमलाकर बुरांडे यांच्यासह विविध पुरवठादार आणि ग्राहक प्रतिनिधी उपस्थित होते. बीपीएनसाठी KOLHAPUR हून विजय यशपुत्त.